नमस्कार. श्री रामचंद्र कृष्ण कामत लिखित नामजपाचे महत्व हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा भाग वाचायला घेतो आहोत, संत, गुरु व सद्गुरू. हरी, हरिनाम व हरिजन म्हणजे हरिभक्त हे तिन्ही वस्तुतः एकरूप आहेत. यांचा त्रिविधपणा नावापुरता आहे. या तिन्हींमधून एकाविषयी बोलायचे झाल्यास बाकीच्या दोघांचा उल्लेख केल्याशिवाय राहणार नाही, अशी त्यांची सांगड आहे. मागील लेखातील निरनिराळ्या परिच्छेदामधून हरिनामाची स्तुती गायली. आता हे हरिनाम ज्या हरिजनांच्या म्हणजे हरिभक्त संतांच्याद्वारे जगात प्रकट झाले त्यांच्याविषयी थोडेसे लिहिणे अगदी आवश्यक आहे. संतांनीच देवास नामरूपास आणले. एरवी तो नामरूपातीत आहे. त्याचे नामरूपातीत निर्गुण निराकार स्वरूप आकाशाप्रमाणे असंग व कार्यकर्तृत्वहीन असे आहे. त्याच्यापासून जगाला उपकार किंवा अपकार काहीच होत नसतो. अज्ञानाचा नाश, ज्ञानाचा उदय किंवा दुःखाचा प्रतिकार व सुखाची प्राप्ती अथवा अधर्माचा नाश आणि धर्माची स्थापना त्या निर्गुण स्वरूपापासून होणे शक्य नाही. ते निर्गुण स्वरूप ज्ञानास तसे अज्ञानास व धर्मास तसे अधर्मासही आश्रयभूत आहे. हे जाणूनच जेव्हा पृथ्वीवर आसुरी संपत्तीचे प्राबल्य होऊन अधर्माची वृद्धी व धर्माचा ऱ्हास होतो, अर्थात त्याच्याबरोबर जगात दुःखवृद्धी व सौख्य हानी होते, तेव्हा अधर्माचा पराभव करून धर्माची स्थापना करण्याकरता, दुसऱ्या शब्दांनी बोलायचे म्हणजे जगातील सुख स्वास्थ्याच्या नियमाची बिघडलेली घडी पुन्हा बसवण्याकरता सगुण अवतार धारण करण्यासाठी संत टाहो फोडतात व त्यांच्या हाकेस ओ देऊन परमात्मा त्या त्या काळास योग्य अशा कार्यकारी शक्ती घेऊन जगात सगुण रूपाने प्रकट होतो. सच्चित सुखतू परब्रह्म केवळ, अवतरतोसी हे उपासकाचे बळ, असे संतवर्य श्रीकृष्ण जगन्नाथ भट म्हणतात. संतांच्यामुळेच देव अव्यक्तपणातून व्यक्तपणास येतो व जगत कल्याण कार्य करतो. म्हणून संतांचे जगावर मोठे उपकार आहेत. जगच संतांचे ऋणी आहे असे नाही, तर देव देखील त्यांचा ऋणी आहे. भक्त ऋणी देव बोलती पुराणे असे श्री तुकाराम म्हणतात. संत व भक्त ही पर्यायवाचक नामे आहेत. दोन्हीचा अर्थ एकच. संतांनी देवास आकारास आणले व आकारास आणण्याकरता संत जन्म घेतात. निर्गुणाचा देव करीन सगुण, आलो जन्म घेऊन याचसाठी. देवा हाती रूप धरवू आकार, नेदू निराकार होऊ त्यासी, असे ते निर्धास्तपणे प्रतिज्ञोत्तर बोलतात.
संत हे देवाची लडीबाळ म्हणजे अत्यंत लाडकी लेकरे आहेत. इतकेच नव्हे तर संत देवाचे आत्मे आहेत. देवच म्हणतात मी देह व ते आत्मा होत म्हणून. म्हणून संतांची पूजा ती देवांची पूजा. इतकेच नव्हे तर खुद्द स्वतःच्या पूजेपेक्षा संतांची पूजा देवाला फार आवडते. सिद्ध करून पूजा संभार, माझे पूजेचा अत्यादर, पूजा करिता एकाग्र, जै साधू नर घरा येती. त्या साधूंची पूजा न करिता जो माझी पूजा करी सर्वथा, तेणे मज हाणीतल्या लाथा की तो माझ्या घाता प्रवर्तला. संत माझे लढीवाळ, त्यांची पूजा मज लागे गोड, संत सेवकाचे मी पुरवी कोड, मज निचाड चाड संतांची. सोडून माझे पूजास्थान, जो संतांसी घाली लोटांगण, कोटी यज्ञाचे फळ जाण, मर्दपण त्याने केले. सकळ तीर्थी तोची न्हाला, जपतपाची फळे तोची लाहिला, सर्व पूजांचे सार तो पावला, जेणे साधू वंदिला सन्माने. त्याचे कारण काय? तर प्रतिमा माझ्या अचेतन व्यक्ती, संत सचेतन माझ्या मूर्ती, दृढभावे केल्या त्यांची भक्ती, ते मज निश्चिती पावली. केल्या प्रतिमा निजकल्पना उत्तम, संत प्रत्यक्ष पुरुषोत्तम, चालते बोलते परब्रह्म, अतिउत्तम साधू सेवा. एकनाथी भागवत. भगवत प्राप्तीची साधने शास्त्रांतरी अनेकानेक सांगितली आहेत. त्या सर्वात अत्यंत सुलभ व रामबाण साधन म्हणजे सत्संगती होय, कारण त्यातूनच नामयोग प्रकट होतो. मज वश करावया लागी, सामर्थ्य नाही अष्टांगयोगी, नित्यानित्य विवेक जगी, अंगोवांगी मजन पवे. प्रकृती पुरुष विवंचना, अखंड ओलांडिता मना, पावावया माझी आस्थाना, सामर्थ्य जाणा त्या नाही. गोदान भूदान तिलदान, दान देता धनधान्य, त्यासी मी नाटोपे जाण, दानाभिमान न वचता. संकष्ट चतुर्थी ऋषीपंचमी, विष्णू पंचक बुद्धाष्टमी, अनेक व्रते करिता नेमी, ते मी कर्मी नातुडे. पुष्करादी नाना तीर्थे, पापनिर्वारणी अतिसमर्थे, शीघ्र पावावया माते, सामर्थ्य त्याते असेना. यमनियम अहर्निशी, जे सदा शिणती साधनेसी, ते यावया माझ्या द्वारासी, सामर्थ्य त्यासी असेना. संग संगती वेगळे जाण, तत्काळ पावावया माझे स्थान, आणिक नाहीच साधन, सत्य जाण उद्धवा. धरिलिया सत्संगती, निंद्यतेही वंद्य होती, उद्धवा तू निष्पाप निश्चिती, तरी सत्संगती करावी. एकनाथी भागवत. याप्रमाणे संत संघाचा महिमा आहे. श्रीनाथ भागवत, ज्ञानेश्वरी, दासबोध वगैरे अध्यात्मग्रंथ वाचणाऱ्यास त्याबद्दल विशेष सांगण्याची गरज नाही.
पण संत संघाच्या शक्तीची उपपत्ती नूतन मुमुक्षूंसाठी सांगायची तर ती अशी सांगता येईल की सूर्यकिरणांमध्ये अग्नितत्व ओतप्रोत भरलेले असते, पण अन्न शिजवण्यास किंवा होमास त्यातील अग्नीचा उपयोग होत नसतो. सूर्यात भिंगाच्या ठिकाणी मात्र ते किरण एका केंद्रात आणून त्यापासून अग्नी उत्पन्न करता येतो व त्या अग्नीत काष्टादी दहन करण्याची शक्ती असते. ती शक्ती व्यापक सूर्यप्रकाशात नसते. संतांचे हृदय हे सूर्यकांत भिंग आहे. त्यातून व्यापक परमात्म्याची जडजीवोद्धारक शक्ती उत्पन्न होते. म्हणून साधूच्या वशिल्याशिवाय आजपर्यंत तू कोणाचा उद्धार केला आहेस, एक तरी उदाहरण दाखवून दे, असे श्री तुकाराम महाराज देवाकडे प्रेमाने भांडले आहेत. व तुझी संगत नको, तुझा प्रेमळ संतांचीच संगत दे, त्यात सर्व काही आले, असे त्यांनी म्हटले आहे. अखंड जया तुझी प्रीती, मजदे तयाची संगती, मग मी कमळापती तुझबा नाणी कंटाळा इत्यादी. भगवन नामस्मरण देखील संत संगतीत राहून करण्यातच विशेष गुण आहे. संत संगे अंतररंगे नाम बोलावे असे श्री एकनाथ महाराज म्हणतात. कारण देवाला नामरूप संतांनी दिले आहे हे वर सांगितलेच आहे. पण अशी ही चिंतामणी तुल्य संत संगती मिळावी कशी, तर फक्त भगवत प्रसादानेच. प्रथम प्रथम वृद्ध दीक्षेप्रमाणे अथवा शास्त्रवचनाप्रमाणे किंवा देखोदेखी म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्यांचे पाहून सवरून भगवंताची पूजा अर्चा वगैरेच्या रूपाने भक्ती करावीशी वाटू लागते. हे भक्तीचे तप वाढले म्हणजे भगवत कृपा होते. त्या भगवत कृपेने संत संघाची आवड उत्पन्न होते. संत संघाच्या आवडीने संत सेवा करावीशी वाटते. संत सेवेने संतांची कृपा व संत कृपेने गुरुपदाची जोड. म्हणजे संत संगतीत वावरू लागला म्हणजे त्यांच्यातूनच कोणातरी एकाला गुरुत्वाने विरावे अशी प्रबल इच्छा होते. गुरुकृपेने हरिपदाची म्हणजे आत्मस्वरूपाची प्राप्ती आणि त्यानंतर हरीची म्हणजे परमात्म्याची परमाभक्ती. परमभक्तीने परमात्म्याचा परमप्रसाद व परमप्रसादाने परमपुरुषार्थाचा म्हणजे मोक्षाचा लाभ अशी ही परंपरा आहे. आणखी असे की कन्येपूर्वी तिच्या पती ते विधी निपजवितो म्हणतात, त्याप्रमाणे शिष्यापूर्वी गुरुची योजना परमेश्वराने करून ठेवलेली असते. नियत गुरु व अनियत गुरु असे दोन प्रकारचे गुरु असतात. अनियत गुरु पुष्कळ होतात. विद्यादाता, अन्नदाता, भयहर्ता, मंत्रदाता, व्रतबंधकर्ता वगैरे सर्व गुरुच होत. माता पिता वगैरे वडील सुहृज्जन हे गुरुस्थानीच आहेत. कोणी काही हिताची गोष्ट सांगतो तो गुरुच होय.
अवधूतांनी गुणग्रहणार्थ व अवगुण त्यागार्थ चोवीस गुरु केल्याची गोष्ट भागवतात प्रसिद्ध आहे. त्या अनियत गुरूंपासून मुमुक्षूंची दैवी संपत्ती वाढवण्यास मदत होते व नियत गुरुला सद्गुरू असे म्हणतात. सद्वस्तूची ओळख करून देणारा तो सद्गुरू होय. जो स्वरूपी करी समाधान तोची सद्गुरू सत्य जाण, त्या वेगळे सद्गुरुपण होवावया कारण असेना. संतांची व सद्गुरूची लक्षणे ग्रंथांतरी पुष्कळ सांगितली आहेत. ती जिज्ञासूंनी हवी तर तेथे पाहून घ्यावीत. विस्तार भयासव ती इथे देता येत नाहीत. पण एवढी एक सूचना लक्षात ठेवावी की ती लक्षणे आपल्या लौकिक बुद्धीने ओळखता येतील असा मात्र अभिमान धरू नये. उद्धवाला भगवंतांनी संतांची कितीतरी लक्षणे सांगून शेवटी बजावले की ह्या लक्षणांची चोपडी हातात धरून माझे संत शोधू लागशील तर तुला ते मिळणार नाही. आपण संत होऊनच संतांना शोधले पाहिजे, कारण मुक्त पुरुष केव्हा केव्हा बालोन्मत्त पिशाचवत वागत असतात. कोणी साधेपणाने प्रपंच व्यवहारातही वागतात. ते त्रिगुणातीत झालेले असतात व आपण गुणबद्ध असतो. गुरुराज गुणातीत गुणिकजनांना कैसे समजे असे एका सत्पुरुषाचे वचन आहे. अंतर्निष्ठांच्या खुणा अंतर्निष्ठ जाणती असे श्री समर्थ म्हणतात. कोणी कितीही महत्तर बुद्धिमान झाला तरी त्या खुणा त्यास कळणे शक्य नाही, कारण बाहेर दिसणारे गुणावगुण हे प्रकृतीचे असतात व त्यांची म्हणजे संतांची बैठक प्रकृतीच्या पलीकडची असते. तेव्हा बाहेर दिसणाऱ्या गुणावगुणावरून त्यांची स्तुती निंदा करण्यात मोठा प्रमाद होण्याचा संभव असतो. निंदा कोणाचीच करू नये. त्यातही स्वहेतेच्छू पुरुषांनी साधू निंदेने आपली जिव्हा कदापि विटाळू नये, कारण त्रिलोकीचे पाप असके ज्यास घेणे असे आवश्यके तै साधू निंदा निजमुखे यथासुखे करावी असे भगवान उद्धवास सांगतात. अग्नी, जल, राजा व साधू यांची संगत फार जपून करावी असा एक हिंदी भाषेत दोहरा आहे. या दोघांची संगत जपून करण्याचे कारण त्यांच्या संगतीने सुख होते हे खरे, पण वागण्यात जर का काही चूक झाली तर सर्वस्वी नाश होण्याचा संभव. म्हणून श्री तुकाराम महाराजांनी सुद्धा अशीच एक परमकल्याणाची सूचना अथवा इशारत कल्याणेच्छू पुरुषांना देऊन ठेवली आहे. तो महत्त्वाचा अभंग मुद्दाम खाली दिला आहे. कल्याणेच्छूंनी तो नीट निरंतर ध्यानात ठेवावा. संतांच्या संगती न करावा वास, एखादे गुणदोषे अंगा येती, मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा. तुका म्हणे नमस्कारावे दुरून, अंतरी धरून राहे रूप. याचा अर्थ असा की कोणी कसाही साधू झाला तरी त्याचा देह स्वभाव पालटत नसतो. देह भावारूढ असलेल्या प्राकृत लोकांना साधूच्या देहातीत तत्वाची कल्पना येणे शक्य नसते. त्यांना त्यांचे बाह्य गुणदोष दिसू लागतात व ते निंदेस प्रवृत्त होतात. त्या योगाने ते आपल्या सुकृतास फुकटचे आचवतात.
इतर पापाला परिहार आहे, पण साधू निंदेच्या पापाला परिहार नाही. तर मग काय, भगवे दिसले की जाऊन पाय धरावे? दाढी, जटा, भस्म, तुळशी, रुद्राक्षाच्या माळा दिसल्या की लोटांगणे घालावी? यावर श्री तुकाराम महाराज म्हणतात, नको, त्यांचे पाय जाऊन धरू नका. विश्वास बसत नसेल तर जवळही जाऊ नका. आपले दुरून नमस्कार करा, हेच सुरक्षितपणाचे होईल. पण निंदा करून फुकटचा पुण्यक्षय मात्र करून घेऊ नका. तात्पर्य, संतांच्या अंगचे गुणदोष दिसूनही ज्यांच्या चित्तात विकल्प उठणार नाही त्यांनीच संत संगतीत वास करावा. इतरांनी थोडे दूर राहूनच नमस्कार केलेला बरा. आपल्या जीवनक्रमाची मोटार अभ्युदयाच्या मार्गाने हाकीत असता वळणावळणावर योग्य सावधगिरी राखण्यासाठी सावधगिरी म्हणजे कॉशन राखण्याच्या पाट्या साधू संतांनी स्मृतिकारांच्या खांद्यावर लावलेल्या आहेत. त्याकडे लक्ष देऊन मोटार हाकीत राहिल्यास ती त्या अभ्युदयाच्या मार्गाने जाऊन निश्रेयसाच्या म्हणजे मोक्षाच्या मुक्कामाला सुरक्षित पोहोचेल. नसल्यास बाजूच्या गटारात म्हणजे अधोगतीत पडून नरक दुःखास पात्र व्हावे लागेल. याकरता सावधगिरीच्या अथवा भवौषधाच्या पथ्याच्या म्हणा पाट्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. वरील पाटी तुकारामांच्या हातची असून ती एक मोठी धोक्याची सूचना म्हणजे डेंजर सिग्नल आहे. प्रत्येक हितेच्छूने तिच्याकडे नेहमी लक्ष देऊन चालले पाहिजे. आता संत सद्गुरूंचे गुणदोष पाहू नयेत या वचनाचा फायदा डोंगी संतास व भोंदू गुरुस करून घेता येतो, त्यास निरुपाय आहे. अशा लोकांच्या कचाट्यात न सापडल्याबद्दल आपण नेहमी सावध राहणे योग्य आहे. पण त्या सावधपणाच्या सावधगिरीत राहू लागले म्हणजे संशयी दृष्टी वाढून निर्दोषाच्या ठिकाणीही दोषदृष्टी होण्याचा संभव असतो. त्यासाठी योग्य दृष्टी व योग्य संगत देण्याबद्दल आपण हृदयस्थ परमात्म्याचीच अनन्य भावे प्रार्थना केली पाहिजे. असो, आपल्या गुरुचे गुणदोष दिसू लागले तर त्याची व्यवस्था कशी लागावी हे कृपाळू शास्त्रकारांनी आधीच सांगून ठेवले आहे. गुरु हे त्रैमूर्ती रूप आहेत. त्यांची व्यवहारात प्रवृत्ती अथवा चंचल वृत्ती दिसू लागेल त्यावेळी त्यांना ब्रह्मदेव मानावे. क्रोधवृत्ती दिसेल तेव्हा रुद्र मानावे व शांत वृत्ती दिसेल तेव्हा विष्णुरूप मानावे. त्यांच्या ठिकाणी मनुष्यभावना कधीच धरू नये. गुरुच्या ठाई नीचपण, शिष्य देखिले असे जाण, अणुमात्र केली हेळण, ब्रह्मज्ञान कदापि नुपजे त्या. गुरु ते पाहता मनुष्यबुद्धी, ज्ञान नव्हे पा त्रिशुद्धी. त्यासाठी गुरुच्या ठिकाणी ईश्वरबुद्धीच केली पाहिजे. वास्तविक पाहता गुरु तारक नाही, गुरुभाव तारक आहे. गुणहीन व पापी पतीचाही उद्धार त्याच्या गुणाढ्य पतिव्रता स्त्रीपासून झाल्याची उदाहरणे आहेत. त्याचप्रमाणे अनाधिकारी गुरुचा उद्धारही शिष्याकडून झाल्याबद्दलची उदाहरणे आहेत.
गुरु व सद्गुरू शब्दातील भेद मागे दाखवला आहे, तरी पुष्कळ वेळा सद्गुरू शब्दाऐवजी गुरु शब्दाची योजना ग्रंथांतरी केलेली दृष्टीस पडते. सद्गुरू रूपाने एका मूर्तीस वरल्यानंतर इतर महनीय साधू सत्पुरुषास संत रूपानेच पाहावे. आपल्या गुरुप्रमाणेच त्यांनाही मान द्यावा. गुरु पिता तर त्यांना पितृव्य म्हणजे चुलते मानावे. गुरु माता तर त्यांना मावशी समजावे. गुरुपती तर त्यांना दीर मानावे. त्यांची अवहेलना करू नये. केल्यास गुरुशापास कारण व्हावे लागेल. परंतु हे पुष्कळ गुरु अभिमानी शिष्य विसरतात. पतिव्रता स्त्रीने पतीशी अत्यंत प्रेमाने वागावे, तसेच पतीच्या संतोषाकरता श्वशूर, दीर भावे वगैरेकडे आदराने पाहावे. याबद्दल श्री समर्थ बंधू श्रेष्ठ यांची सूचना किती चिंतनीय आहे पहा. करावी अव्यभिचारिणी भक्ती, याची ऐसी असे युक्ती, पूजुनी सर्वस्वे पतिव्यक्ती, भावे देवर मानावे. पतीच्या ठाई ज्यांची प्रीती, तैसीच असावी आपली वृत्ती, एकी वेगळी करुणी रती, सर्वासी तत्सुखार्थ सेवावे. एकाचे करुणी भजन, एकाचा द्वेष करावा म्हणून, ऐसे तरी आहे वचन, कोणे ग्रंथी कोणाचे? भक्तिरहस्य. याकरता आपल्या गुरुहून किंवा गुरु संप्रदायाहून इतर संतांची व त्यांच्या संप्रदायाची कोणी निंदा अथवा तिरस्कार करू नये. जगत अनेक रूपाने दिसले तरी गुरु, परमात्मा व संत यास एक रूपाने पाहावे असे श्री रमा वल्लभदास सांगतात. गुरु परमात्मा संत एक, जग पाहता अनेक, गुरुमुखे श्रवण संतमुखी दृढीकरण, हे तू मना विवेक इत्यादी. केव्हा केव्हा पतीपेक्षा दीर, श्वशूर वगैरे अधिक गुणाचे दिसतात. त्याप्रमाणे आपल्या गुरुपेक्षा इतर कोणी व्यक्ती फार उच्च दर्जाची दिसते तेव्हा कसे करावे अशी शंका पुष्कळास येते. तिचे समाधान असे की गुरुला आपण साक्षात भर्गो नराकृतीही या वचनाप्रमाणे माझ्या उद्धाराकरता या मानवी रूपाने परमात्माच साक्षात अवतरला आहे अशी दृढ भावना असल्यास असा उच्चनीच भावच दिसणार नाही. परमात्माच माझा गुरु, तोच त्या अमुक संतदेहात अशा कमी अधिक शक्तीने नटलेला दिसतो, ही त्याची माया म्हणजेच लीला आहे असे म्हणावे. आपले उपास्य दैवत एकदा दृढ केले म्हणजे इतर देवतांच्या मूर्तीतही तेच पाहावे असे उपासनाशास्त्रात सांगितले आहे. त्याचप्रमाणे इतर संतांमध्ये आपल्या गुरुचीच भावना करून त्यास वंदावे असेच शास्त्रात सांगितले आहे. गुरुच्या पश्चात अथवा गुरुच्या परोक्ष म्हणजे पाठीमागे कोणाही संतांकडून श्रवणादिकांचा प्रसंग आल्यास शालिग्रामात विष्णू भावना करतात त्याप्रमाणे त्या संतदेहात आपल्या गुरुची भावना करून श्रवण सेवादिक करावे.
परपुरुषाचा शरीर संबंध घडला असता पतिव्रता स्त्रीला जसा व्यभिचार दोष लागतो तसा व्यभिचार यात घडेल अशी भीती मानण्याची गरज नाही, कारण तो शरीर संबंध आहे व हा भावना अथवा श्रद्धा संबंध आहे. माझा सद्गुरूच हे सारे विश्व नटला आहे असे तिकडे पाहायचे. तिकडे संत हे त्याबाहेर कुठून राहणार? ही अमुक संत व्यक्ती म्हणजे माझ्या सद्गुरूची एक विभूती आहे. ब्रह्मा विष्णू महेश हे देखील माझ्या सद्गुरूचे अवतार आहेत असे खरा गुरुभक्त समजत असतो व हीच अव्यभिचारिणी भक्ती होय. ही भावना जागृत असल्यानंतर वरील दोष गुरुभक्ताच्या वाऱ्यासही उभा राहू शकणार नाही. वर सांगितल्याप्रमाणे गुरु स्वरूपाचा एकदा निश्चय झाला म्हणजे मग गुरुसेवेचा विचार शिल्लक राहतो. हा विचार श्री ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायात आचार्योपासना या श्लोकावरील टीकेत पाहून घ्यावा. यापेक्षा अधिक सांगणारा त्रैलोक्यात कोणी मिळणार नाही. नाथांनी भागवताच्या टीकेत ज्ञानेश्वरीचीच प्रतिच्छाया उमटवली आहे, ती पाहून वर्तन करावे व त्रैलोक्यात धन्य व्हावे असतो. आता काही उपासक अथवा शिष्य देवाच्या अथवा गुरुच्या विशिष्ट व्यक्तीसच अनन्य भावे भजतात. तो त्यांचा भाव एकदेशी खरा, पण दृढनिष्ठेमुळे तो तारकच होतो. श्रीरामांनीच पुढे कृष्णावतार घेतला, अर्थात रामच कृष्णरूप झाले हे जरी सर्वतोपरी खरे असले व मान्यही असले तरी श्री तुलसीदास व श्री रामदास यांनी श्रीरामाच्या मूर्तीशिवाय श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे शिर नमवले नाही. पुढे त्यांच्या उपासना बळाने त्या मूर्तीने रामाचे रूप धारण करून त्यास दर्शन दिले, अशा कथा आहेत. तुलसीदास, रामदास वगैरे हे अधिकारिक कोटीतील सत्पुरुष. त्यांच्या गोष्टी इतर सामान्य पुरुषांना उपयोगी नाहीत. त्या महापुरुषांचा देखील तो भाव मागाहून राहिला नाही. तथापि प्रथम प्रथम तसा एकदेशी दृढभाव असणे वावगे नाही. त्या योगाने मनाचे मलविक्षेपादी दोष जाण्यास फार उपयोग होतो. काही शिष्य अशा दृढनिश्चयाचे असतात की त्यांनी एखाद्या व्यक्तीस गुरुत्वाने वरले व मागाहून ती व्यक्ती अपूर्ण म्हणजे आत्मसाक्षात्कारास न पावलेली असे समजले तरी निष्ठेमध्ये बिलकुल अंतर न करता म्हणतात की त्या व्यक्ती अंतर्गत जीवाचे याच जन्मी अथवा पुन्हा जन्म घेऊनही माझ्यासाठी पूर्ण व्हावे व माझ्या मस्तकावर हात ठेवून मला कृतार्थ करावे, याबद्दल मलासुद्धा जन्म घ्यावे लागले तरी हरकत नाही इत्यादी. धन्य आहे अशा शिष्यांच्या निष्ठेची. भक्तवत्सल परमेश्वरावर त्यांच्या निश्चयाचा भार पडतो व त्या गुरुमध्ये असलेला ईश्वरांश हा भक्तांना त्यांच्यामध्ये असलेल्या वासनेप्रमाणे फळ देतो नव्हे, त्या एकनिष्ठ शिष्याकरता त्या गुरुचा ईश्वरास लवकर उद्धार करावा लागतो. तात्पर्य, गुरु तारक नसून गुरुभाव तारक आहे. प्रपंच मारक नसून प्रपंचासक्ती मारक आहे, हे पक्के लक्षात बाळगावे. गुरु म्हणजे डोळ्यास दिसणारी व्यक्ती नव्हे, तर आपल्या अंतःकरणात बसणारा गुरुभाव म्हणजेच गुरु होय. माता निराळी, मातृभाव निराळा, त्याचप्रमाणे गुरु निराळा, गुरुभाव निराळा होय. तेथे भाव उत्पन्न होण्यास तिथे व्यक्ती कारण होते हे खरे आहे, पण त्या त्या व्यक्तीच्या ठिकाणी ते ते भाव म्हणजे अंतःकरणातील भावना अथवा रचना जर दृढ व तद्धर्मबद्ध झाले नाहीत तर त्या त्या व्यक्ती पूर्ण योग्यतेच्या असून देखील व्यर्थ होतात. तात्पर्य, गुरु तारक नसून गुरुभाव तारक आहे हे निःसंशय जाणून हा आपला भाव आपण दृढ करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे कृतार्थता घरी चालून येईल. बुद्धिसाक्षी प्रत्येक चैतन्य म्हणजे प्रत्यगात्मा हेच गुरुचे निजस्वरूप आहे. त्या स्वरूपाचे ध्यान हीच अखेरची गुरुसेवा आहे. गुरुकडून मिळालेल्या नाममंत्राने याच नामीचे म्हणजे प्रत्यगात्मारूप सद्गुरूचे अखंड ध्यान करून स्वतःचा व वंशाचा उद्धार करावा ही संतांची शिकवण आहे. ब्रह्मानंद परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधीसाक्षिभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तम नमामि. या सद्गुरु ध्यानाचा श्लोक सर्वत्र प्रसिद्ध आहे, पण याच्या अर्थाचा विचार करणारे लोक विद्वान श्रोतू समूहातही फार थोडे सापडतात. हा अनुभव लेखकाने तशा लोकांना विनोदानेच प्रश्न करून घेतलेला आहे. त्यांची परीक्षा करण्यासाठी व आपली प्रौढी मिळवण्यासाठी नव्हे, तर त्यांचे अर्थाकडे लक्ष ओढून घेण्यासाठी निजप्रेमानेच तसा प्रश्न करून पाहिला आहे. सद्गुरू तम नमामी म्हणताना तुम्ही कोणाचे ध्यान करता असा तो प्रश्न होता. कोणी शंकराचार्यांचे, कोणी रामाचे, कोणी कृष्णाचे, कोणी शंकराचे, कोणी आपल्या गुरुचे म्हणजे त्यांच्या मानवी तनुचे अशी उत्तरे दिली. ते श्रोते उच्च शिक्षित विद्वान व ज्ञानेश्वरी, विचारसागर वगैरे ग्रंथाचे श्रवण व परिशीलन करणारे होते. शरीरातील पदार्थ म्हणजे चर्म, रक्त, मांस, नाड्या, हाडे, धातू, प्राण वगैरे शब्द उच्चारताच ते पदार्थ अर्थज्ञानामुळे अंतःचक्षुपुढे उभे राहून अंतरातील जाणीव शरीराच्या आत आत जाऊन त्या त्या ज्ञात पदार्थाला व्यापते व त्याचा ज्ञानाकार धारण करते. त्याप्रमाणे ब्रह्मस्वरूप परमसुखद केवळ ज्ञानरूप म्हणजे शुद्ध ज्ञाप्ती वृत्तीज्ञान नव्हे. द्वंद्वातीत गगनासारखे व्यापक, निर्मल व निरवयव तत्वमसी इत्यादी महावाक्यांनी लक्षणले जाणारे एकमेवाद्वितीय नित्य विमल मलविक्षेपादी मायामलरहित अचल एकदेशी असेल तर त्यात चलनवलन होईल. सर्वत्र घनदाट भरलेले म्हणून अचल. आणि अगदी अखेरचे बुद्धिगम्य लक्षण म्हटले म्हणजे सर्वाधी साक्षीभूतत्व. ही सगळी विशेषणे अथवा लक्षणे आत्मस्वरूपावाचून दुसऱ्या कोणाच वस्तूस लागणार आहेत बरे? या विशेषणाच्या उच्चाराने चित्त प्रत्यगात्म स्वरूपाकडे मोहरले नाही तर त्या शब्दोच्चाराला फाल्गुनातील बालकाच्या बडबडण्याची उपमा दिल्यास वावगे होईल काय? संतांच्या व शास्त्रांच्या तशा दोषारोपास पात्र न होण्याची ज्या खऱ्या जिज्ञासूची इच्छा असेल त्याने अंतर्मुख होऊनच वरील श्लोक म्हटला पाहिजे किंवा तो म्हणत असता सर्व व्यापक आत्मचैतन्याकडेच अंतर्मुख होऊन गेले पाहिजे. सद्गुरूचे एकदा जे रूप ठरले म्हणजे त्याच्या सेवेचे स्वरूपही नाथांनी म्हटल्याप्रमाणे पुढील प्रकारचे बनते. ते गुरुसेवेची अभिनव खूण, स्वामी सेवक न होती भिन्न, नुरवुनिया मीतूपण, सेवका जनार्दन संतुष्टे. हे वर्म जव नये हाता, तव सेवा न घडे गुरुभक्ता, ज्याचे हाता चढे एकात्मता, तो शिष्य सरता गुरुचरणी. दुर्घट वाटेल एकात्मता, तव गुरुशिष्य आतवता, एकची परमात्मा तत्वता, हे एकात्मता स्वतः सिद्ध. एकनाथी चतुश्लोकी भागवत. ज्ञानप्राप्त्यर्थ म्हणजे अपरोक्ष ज्ञानोदयापूर्वी साक्षात भर्गो नराकृतीही म्हणजे मनुष्याने रूप धरलेला हा प्रत्यक्ष परमेश्वरच आहे, अशा सद्गुरूच्या बाह्य सगुण व्यक्तीची सेवा कायावाचा मनाने करावी व अपरोक्ष ज्ञानानंतर त्यांना अत्यंत प्रिय अशी उच्च सेवा वरील प्रकारे करावी, म्हणजे तो पुरुष जगती तलावर धन्य होऊन जाईल. आता अशी सेवा हे ज्ञानाचे उत्तम साधन रूपही होईल आणि ज्ञानसिद्धीनंतर ती म्हणजे ऐक्यभावाची सेवा व बाह्य सेवासुद्धा ज्ञात्याच्या सहज स्वभाव बनून ज्ञानोत्तर भक्तीचाही तो एक उत्तम प्रकार होईल. असे भक्त हे भगवंताचे आत्मे होत. ज्ञानी त्वात्मैव मे मतम, भगवद्गीता अध्याय सात. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.